शुभविवाह या मालिकेच्या चौदा मेच्या जबरदस्त भागामध्ये फायनली पुराव्यांसकट गायकवाड अमोलीला आता भूमीची मुलगी क्षितिजा आहे हे सिद्ध करणार आहेत. इकडे आता रात्रीच्या वेळेला आकाश विचार करतो, काहीही झालं तरी आता मी इथून हलणार नाहीये, मग जोपर्यंत अमोली येत नाहीये तोपर्यंत मी इथून हलणार नाही. अमोली कुठे आहेस तू? माझ्या बाळाला घेऊन कुठे गेलेस तू? अशी लपून कुठे बसलेस तू? असं म्हणत इकडे आता आकाश खूप बेचैन झालेला असतो आणि कधी एकदा इकडे अमोली बाळाला घेऊन येते आणि कधी एकदा मी भूमीकडे बाळाला घेऊन जातोय असं आता झालेलं असतं. इकडे तोपर्यंत पौर्णिमा भूमीचा व्हिडिओ करत असते. भूमी या सगळ्यामध्ये आता छोटीशी बाहुली घेऊन आता त्या बाहुलीला जो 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 करत असते आणि त्याच वेळेला इकडे मानसी आणि आता आजी तिला समजवत असतात. हे सगळं चालू असताना पौर्णिमा व्हिडिओ करते आणि या व्हिडिओचा मी आता तुझ्या विरुद्ध कसा वापर करते ना ते भूमी बघ, मी तुला कधीही जिंकू देणार नाहीये. तू कितीही जिंकण्याचा प्रयत्न केलास ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला हरवल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत पौर्णिमा आता मात्र इकडे भूमीचा व्हिडिओ बनवून त्याचा योग्य त्यावेळी वापर करण्याचा विचार करत असते. तोपर्यंत आकाश इकडे बाहेरच अमोलीच्या घराबाहेर असतो की रात्री जर का अमोली आली तर आपल्याला भेटेल, पण रात्रीची सकाळ होते, अमोली येत नाही, आकाश तिकडेच बाहेर उभा असतो. त्याच वेळेला त्याला मानसीचा कॉल येतो, भाऊजी भाऊजी तुम्ही ताबडतोब इकडे निघून या. यावरती आकाश सांगायला लागतो, काय झालंय काय झालंय नक्की? यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, ताईची अवस्था खूप बिकट झालेली आहे, तुम्ही ताबडतोब इकडे आलात ना तर बरं होईल असं म्हणत ती आता आकाशला काही जास्त न सांगता त्याला ताबडतोब घरी बोलवते. घरी बोलवल्यावरती आता इकडे आकाश पाहतो तर काय, भूमी अजिबात निश्चित पडलेली असते, जागची अजिबात हलत नसते. भूमी या सगळ्यामध्ये अशी का पडले हा प्रश्न आता इकडे सगळ्यांनाच पडतो आणि आकाश भूमीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आकाश भूमीला सांगत असतो, भूमी उठ ना, भूमी उठ ना, काय झालंय, तू का अशी निश्चित पडून बसलेली आहेस, भूमी भूमी असं म्हणत आकाश बिचारा भूमीला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच वेळेला मग आता आजी सांगते, बघितलंस ना आकाश, गोष्टी कशा विचित्र झाल्यात, मला खरं तर हिची खूप काळजी वाटते, ही या सगळ्यामध्ये आता अशी का वागतीये, बघ ना आकाश बोल ना असं म्हटल्यावरती मग आता आकाश भूमीला उठवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असतो. आणि मग मात्र आता आकाश इकडे तिला उठवत असताना आजी म्हणते, अरे काय झालं, काही कळलंच नाही, एकदम ती अशीच झालेली आहे आणि उठायला अजिबात तयारच नाहीये. तितक्यात आता इकडे अमोलीच्या शेजाऱ्यांचा फोन येतो. अमोलीचे जे शेजारी असतात त्यांनी आकाशला फोन केलेला असतो आणि आकाशला फोन करून ते शेजारी सांगतात की अमोली आत्ताच आलेली आहे. आकाश म्हणतो, काय तुम्ही खरंच पाहिलं का, अमोली आले का असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच तो शेजारीण की हो हो इकडे अमोली आलेली आहे, काहीही काळजी करू नका, तुम्ही लवकरात लवकर इकडे पोहोचा. मग मात्र आकाश आता भूमीला सांगायला लागतो, भूमी भूमी उठ भूमी, अगं अमोली आले, अमोली तिकडे आलेली आहे, लवकरात लवकर आपल्याला तिला आता भेटायला जायला पाहिजे, क्षितिजाला भेटण्यासाठी आपल्याकडे आता दुसरा कोणती वेळ नाहीये, चल लवकर आत्ताच्या आत्ता चल असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी उठते. काय खरंच अमोली भेटली, खरंच अमोली आलेली आहे? यावरती आकाश म्हणतो हो अमोली आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी धावत पळत इकडे अमोलीला आणि आपल्या बाळाला भेटण्यासाठी निघते आणि तिची मानसिक अवस्था ताबडतोब बरी होते. लगेचच भूमीला उठवलं जातं आणि भूमीला उठवून या सगळ्यामध्ये आकाश तिला घेऊन जातो. आकाश म्हणतो भूमी हे बघ तू पॅनिक होऊ नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आता आपण आपल्या क्षितिजाला घेतल्याशिवाय यायचं नाहीये. तोपर्यंत इकडे रागिणी हे सगळं पाहते आणि करा करा तुम्ही फक्त क्षितिजाला परत आणण्याची प्रयत्न करा, मी हा तुमचा प्रयत्न विफळ करून सोडणार आहे असं म्हणत आता इकडे रागिणीच्या डोक्यामध्ये बरंचसं काही चालू असतं. रागिणी आता मात देण्यासाठी तयार असते. इकडे तोपर्यंत अमोलीला सावध करण्यासाठी पौर्णिमाने शंभर कॉल केलेले असतात, पण अमोलीने तिचे काही कॉल उचललेले नसतात आणि ज्या वेळेला अमोली हे सगळं पाहते पौर्णिमाचे मिस कॉल अलर्ट, ती लगेचच पौर्णिमाला कॉल करते. पौर्णिमाला कॉल करते आणि ती सांगते हा बोल पौर्णिमा. यावरती पौर्णिमा म्हणते अगं तू होतीस कुठे, म्हणजे तुला किती शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला, तुझ्यासोबत कॉन्टॅक्ट करण्याचा किती प्रयत्न केला, पण तरीसुद्धा तुझ्यासोबत आमचा काही कॉन्टॅक्ट झालेला नाहीये, कुठे होतीस तू? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे अमोली मी महत्वाच्या कामासाठी जरा बाहेर गेले होते. यावरती पौर्णिमा म्हणते काय ग तुला कळलंय का, मी तुला भूमीचे काही व्हिडिओ पाठवलेत, ते व्हिडिओ बघ, जवळजवळ वेड लागण्यातच तिची आता पूर्णपणे तयारी झालेली आहे. यावरती आता अमोली सांगायला लागते हो मी ते व्हिडिओ पाहिलेत. यावरती मग आता पौर्णिमा म्हणते मी तुला काय सांगते माहितीये का अमोली, अमोली तू ऐक जरा, क्षितिजाला तुझ्यापासून वेगळं करण्याचा भूमी डाव खेळती आहे, ती कोणत्याही क्षणी तिकडे येईल आणि ती तिचं बाळ घेऊन जायला आलेली आहे असं म्हटल्यावर ती अमोली म्हणते येऊ दे ना, तिने सुद्धा येऊ दे, ती इकडे आली ना तरी सुद्धा काही उपयोग होणार नाहीये, हे बाळ माझं आहे आणि ते माझ्याकडे जाणार, तीच तरतूद करण्यासाठी तर मी गायब होते. यावरती पौर्णिमा म्हणते काय काय नक्की तुझ्या मनात तरी काय आहे, तू नक्की करणार तरी काय आहेस असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता अमोली सांगते ते तुला वेळ आला ना की समजेल, आत्ता तुला मी काही सांगू शकत नाहीये, वेळ आल्यावरती तुला कळेल की मी आता भूमीला ते बाळ कधीही मिळू देणार नाहीये, काहीही झालं तरी ते बाळ माझ्याकडेच राहणार आहे. आता अजूनपर्यंत अमोलीला माहीत नसतं नक्की काय प्रकार घडलाय, तिला आता पौर्णिमा सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला ती आता आपल्या कॉन्फिडन्समध्ये इतकी मशगूल असते की ती काही ऐकायला तयार नसते आणि ती सांगते तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी भूमीपर्यंत बाळ पोचणार नाही. पौर्णिमा म्हणते नक्की ना, असं तू नक्की केलंयस तरी काय? यावरती मग आता ती सांगते ती सांगायची वेळ नाहीये, पण मी योग्य त्या वेळेला योग्य ते घडलेलं सगळं तुला सांगेन असं म्हणत अमोली आता कॉन्फिडेंटली सांगत असते की बाळ भूमीपर्यंत पोहोचणार नाही शंभर टक्के. मग पौर्णिमा विचार करते काही का असे ना, मला बाकी काय करायचं आहे, फक्त भूमीला बाळ नाही मिळालं पाहिजे बस, मला फक्त इतकंच हवं आहे, बाकी मला काही नको असं म्हणत मग मात्र आता इकडे पौर्णिमा खूप खुश होत असते. तोपर्यंत अमोलीच्या घरी अमोली बाळाला घेऊन आले हे समजल्यावरती धावत पळत आकाश आणि भूमी तिकडे येतात आणि पाळण्यामध्ये क्षितिजाला पाहिल्यावरती लगेचच तिला आता खूपच आनंद होतो आणि धावत पळत पिल्लू माझं पिल्लू, पिल्लू माझं पिल्लू असं म्हणत ती आता क्षितिजाच्या जवळ येते. फायनली मायलेकीची भेट झालेली असते. म्हणजे आता ज्या वेळेला भूमीला समजलेलं असतं की क्षितिजा आपली मुलगी आहे त्यापासून तिची आणि भूमीची भेटच झालेली नसते आणि त्यामुळे दोघी जणी मायलेकी आज पहिल्यांदा आई मुलीच्या नात्याने भेटत असतात. भूमीच्या आनंदाला पारावार सुद्धा राहत नाही. भूमी या सगळ्यामध्ये खूपच खुश होते, आकाश सुद्धा खुश होतो. क्षितिजा क्षितिजा असं म्हणत दोघं जण तिकडे आता येतात आणि क्षितिजाला घेण्यासाठी भूमी आता आपले हात पुढे करते. ज्या वेळेला क्षितिजाला घेण्यासाठी ती आपले हात पुढे करते आणि त्याच वेळेला इकडे आता अमोली येते आणि अमोली भूमीला थांबवते. भूमी थांब, तुला कित्येक वेळा सांगितलंय माझ्या बाळाला हात लावू नकोस. यावरती आता भूमी सांगते हे बघ मी तुला जे काही सांगते ते नीट ऐक, अमोली क्षितिजा माझी मुलगी आहे आणि तिला घेतल्याशिवाय मी जाणार नाही. यावरती चिडलेली आता इकडे अमोली भूमीचा हात धरते आणि भूमीला फरफटत तिकडून आता बाहेर आणते आणि भूमीला आणल्यावरती ती सांगायला लागते हे बघ हे बघ एक लक्षात ठेव. अमोली सांगायला लागते क्षितिजा माझी मुलगी आहे आणि तू तिच्यावरती अधिकार दाखवण्याचा जर का प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. यावरती भूमी म्हणते हे बघ मी तुला सांगतीये की क्षितिजा आमची हरवलेली मुलगी आहे. यावरती अमोली म्हणते काय वेड लागले का तुला भूमी, म्हणजे मला माहितीये की हा तुझा सगळा प्लॅन आहे, याआधी सुद्धा आता तू माझ्या मुलीला माझ्यापासून हिरवून घेण्याचा प्रयत्न केला होतास, याआधी सुद्धा तू हे सगळं करण्याचा प्रयत्न केला होतास, पण आता तर तू नवीनच नाटक सुरू केलेस की ती माझीच मुलगी आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतेस, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं बोलायची. यावरती भूमी सांगायला लागते हे बघ मी कोणत्याही पुराव्याच्या विदाऊट पुरावा बोलत नाहीये, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. यावरती अमोली म्हणते तुझ्याकडे पुरावे वगैरे काही नाहीयेत, तुला फक्त माझ्या मुलीला मिळवायचं आहे त्यासाठी खोटं नाटक काहीतरी सांगत आहेस. भूमी सांगते अगं असं काय करतेस, तू गायकवाड सरांना विचार, गायकवाड सरांशी बोलून घे, हे सगळं सगळं पुराव्याच्या वरतीच मी बोलत आहे. यावरती अमोली सांगायला लागते तुझ्याकडे कसला पुरावा आहे, काय बडबडतेस तू. यावरती मग आता भूमी सांगते तुला माहिती आहे ना ज्या वेळेला तुला बाळ सापडलं त्यावेळेला ते पांढऱ्या दुपट्यामध्ये बंद होतं, ज्या वेळेला बाळ पांढऱ्या दुपट्यामध्ये बंद होतं आणि त्याच वेळेला मग आता ते दुपटं शोधण्यासाठी गायकवाड सर जंगजंग पछाडत होते. गायकवाड सरांनी तुला पण विचारलं होतं की ते दुपटं तुझ्याकडे आहे का? त्याच वेळेला तुझ्या आता त्या कामवाल्या बाईने ते दुपटं ते दुपटं आता इकडे आम्हा म्हणजे ते दुपटं बोहारणीला दिलं होतं हे सत्य आम्हाला समजलं. त्यानंतर गायकवाड त्या बोहारणीकडे गेले होते आणि त्याच वेळेला योगायोगात ते दुपटं माझ्याकडे आलं. ते दुपटं माझ्याकडे आल्यावरती आम्ही आता ते दुपटं घेऊन गेलो होतो हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेल्यावरती मग गायकवाडांनी ते दुपटं दाखवलं, त्याच्यावर तर तो लोगो दाखवला. लोगो दाखवून त्यांनी कन्फर्म केलेलं आहे की क्षितिजा ही माझी मुलगी आहे. त्यावेळेला हे दुपटं मला अलॉट झालं होतं आणि याच दुपट्यामध्ये क्षितिजा होती. यावरती आकाश म्हणतो, हो अमोली, हे सगळं सगळं आता गायकवाडांच्या नजरेखाली झालेलं आहे. गायकवाडांनी स्वतः आम्हाला हे सगळं सांगितलेलं आहे आणि यामध्ये गायकवाडांकडे खूप मोठा क्लू सुद्धा आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे क्षितिजा सांगते, मी इकडे आता अमोली सांगायला लागते, मी हे सगळं मानतच नाहीये. मुळातच तुम्ही आत्तापर्यंत डॉक्टर मॅनेज केलेत, मुळातच तुम्ही आत्तापर्यंत अनेक गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न केलात, तर या सगळ्यामध्ये तुम्ही आता गायकवाडांना मॅनेज केलं तर यापेक्षा नवल ते काय? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, तू काय बोलतेस, तुला कळतंय का? गायकवाड सर हे प्रामाणिक इन्स्पेक्टर आहेत, त्यांना कोण कसं मॅनेज करू शकतं? अगं हे सगळे पुरावे आम्ही शोधलेत आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे गायकवाड स्वतः माझ्यासोबत हे पुरावे शोधायला होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, अमोली काय बडबडतेस तू? अगं तू वेड्यासारखं काहीतरी बडबडतेस, नको ते पुराव्यांचे धागेदोरे जोडतेस. तू मला सांग, ते दुपटं क्षितिजाचं होतं कशावरून? तुला ते कुठे सापडलं? आमच्या घरात सापडलं का? बोहारणीच्या घरात सापडलं का? मग तू कसा काय दावा करू शकतेस की हे दुपटं क्षितिजाचंच होतं म्हणून? आणि मुळातच माझी क्षितिजा ही तुझी मुलगी असू शकत नाही, कारण मुळातच तुझं बाळ हे जन्माला येताच हे मृत बाळ घोषित झालं होतं ना, तुझं बाळ मृत म्हणून जन्माला आलं होतं. मग जर का हे सगळं असं घडलं होतं तर मग तुझं बाळ कसं काय तुला म्हणता येईल? असं म्हणत ती आता हट्टाला पेटते आणि त्यावर ती भूमी सांगते, असं काय करतेस? अगं ती प्रीती नर्स आहे ना, प्रीती नर्स ती होती या सगळ्या प्लॅनमध्ये सामील आणि तिचा नवरा तो सुद्धा या प्लॅनमध्ये सामील होता. यावरती मग आता इकडे अमोली सांगायला लागते, कोण प्रीती नर्स, तू काय बडबडतेस, तू काहीही सांगशील आणि मी त्याच्यावरती विश्वास ठेवू का? यावरती भूमी म्हणते, मी काहीही सांगत नाहीये, गायकवाडांनी हे सगळं कन्फर्म केलंय. मी तुला म्हण म्हणते ना, तुला जर का विश्वास नाही तर गायकवाड सर या सगळ्यामध्ये आता तुला हे सगळे पुरावे देतील. यावरती अमोली म्हणते, हे बघ, तू मला सांगू नको गायकवाड सरांचं, मी तुला म्हटलं ना गायकवाड सरांनी तुला आता मॅनेज केलं होतं म्हणून, तू त्यांना मॅनेज केलंस म्हणून. यावरती भूमी म्हणते अगं असं काय करतेस, ते बाळ माझं आहे. अमोली ऐकायला तयार नसते. अमोली म्हणते जन्माला येताच तुझं बाळ मृत म्हणून जन्माला आलं होतं, मग तू कसा काय दावा करू शकतेस की हे बाळ तुझं आहे म्हणून? तुझं बाळ मृत होतं आणि त्यामुळे मग आता तू माझ्या बाळाच्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती मग आता अमोलीला सांगायला लागते इकडे लगेचच भूमी, अगं गायकवाडांनी सगळं सांगितलंय, माझं बाळ मृत नव्हतं, त्या दिवशी प्रीती नर्सने सगळा हा डाव रचला होता असं म्हणत जे काही प्रकार घडलाय तो भूमी सांगते. त्या दिवशी जेव्हा माझी डिलिव्हरी झाली तेव्हा ते प्रीती नर्सने तिकडे आता मुद्दाम सायरन वाजवला आणि सगळ्यांना तिकडून लांब नेलं आणि त्यानंतर प्रीती नर्सच्या नवऱ्याने सरकारी हॉस्पिटलमध्ये एक मृत बाळ होतं ते मृत बाळ आणण्याचा प्रयत्न केला आणि ते मृत बाळ माझ्याजवळ ठेवलं. सरकारी हॉस्पिटलमधून मृत बाळ त्याने चोरल्याची नोंद झालेली आहे, समजते का तुला? ती नोंद आता या सगळ्यामध्ये आहे आणि ते बाळ माझ्याजवळ ठेवण्यात आलं. हे सगळे सगळे पुरावे गायकवाडांनी शहानिशा केलेले आहेत आणि त्यानंतरच मी तुला बोलत आहे. ती अमोली अगं क्षितिजा माझी मुलगी आहे. यावरती मग आता इकडे वेड्यासारखी अमोली हसायला लागते आणि अमोली सांगते काय आहे हे सगळं, म्हणजे आता तू काहीही सांगशील आणि त्या गोष्टीवरती मी विश्वास ठेवावा अशी तुझी इच्छा आहे? बिलकुल नाही, तू काहीही गोष्ट रचून सांगती आहेस, तू गोष्ट रचतेस आणि मी त्याच्यावरती विश्वास अजिबात ठेवणार नाहीये. मुळातच क्षितिजा ही माझी मुलगी आहे आणि मी तिला या सगळ्यामध्ये कुठेही जाऊ देणार नाहीये. तुम्ही कितीही खोटं प्रयत्न केलात ना, तुम्ही कितीही माझ्यापासून माझ्या मुलीला तोडण्याचा प्रयत्न केलात तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुम्हाला अजिबात जिंकू देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही आणि हेच फायनल आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे अमोली सांगत असते तुम्ही कितीही स्टोरी रचलीत ना तरी मी या सगळ्यामध्ये तुम्हाला हेच होणार नाहीये असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता अमोली काही ऐकत नसते. त्यावेळेला आकाश म्हणतो ऐक अमोली, जे काही भूमी बोलते ना ती गोष्ट खरी आहे, मी जे काही सांगते ना भूमी ते ऐक तू, खरंच या गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत आणि या गोष्टी पुराव्यासकट कन्फर्म केलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यामुळे यावरती तू आता कोणत्याही प्रकारचं भाष्य करू शकतच नाहीयेस. काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तुला आता हे मान्यच करावं लागेल की या सगळ्यामध्ये क्षितिजा आमची मुलगी आहे. त्या रात्री जो काही प्रकार घडला तो गायकवाडांनी सगळा सांगितलाय, हे सगळं मुद्दाम घडवून आणण्यात आलेलं आहे. आमच्या बाळाला आमच्यापासून लांब नेण्यासाठी ही कुणीतरी साजिश केली आणि ही साजिश काय आहे ना हे सगळं सगळं समोर येणारच आहे आणि तुला हवे तर तू एकदा कन्फर्म कर गायकवाडांना भेटून.
गायकवाडांना भेटून ज्या वेळेला तू कन्फर्म करशील त्याच वेळेला तुला या गोष्टी कळतील. आणि असं म्हटल्यावरती भूमी सांगते, बाद झालं तुझं, मी आता माझ्या मुलीला घेतल्याशिवाय इकडून कुठे जाणार नाहीये, खबरदार. आणि मग भूमी पेटून उठते, आपल्या बाळावरती आपला हक्क सांगायला लागते आणि काहीही झालं तरी मी आता क्षितिजाला घेतल्याशिवाय जाणार नाही असं म्हणत ती क्षितिजावरती अधिकार सांगत क्षितिजाला तिकडून घेऊन जाण्यासाठी निघालेली असते. त्याच वेळेला मग आता इकडे अमोली सांगते, खबरदार खबरदार जर माझ्या बाळाला हात लावलास तर. तुम्ही माझ्यासमोर पुरावे काही सादर करू शकला नाहीत, पण मी मी तुम्हाला या सगळ्यामध्ये असा काही पुरावा दाखवेन की तुम्ही हादरून जाल. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, काय बोलतेस तू? यावरती ती सांगते, हो माझ्याकडे असा काही पुरावा आहे ना की मी तुम्हाला सगळ्यांना चितपट करून दाखवेन की या सगळ्यामध्ये मी जे बोलते तेच खरं आहे आणि क्षितिजा माझीच मुलगी आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाहीयेत. असं म्हटल्यावर ती भूमीला आणि आकाशला जरा धक्काच बसतो की नक्की आता ही काय करणार आहे. आणि अमोली या सगळ्यामध्ये इतके दिवस जी काही गायब होती ती नक्की कुठे गेली होती या सगळ्याचा आता अंदाज आपल्याला येतो. अमोलीने या सगळ्यामध्ये कोर्टाकडून परमिशन आणलेली असते आणि ती ते लेटर समोर आता दाखवते. ती ते लेटर समोर दाखवते, त्याच्यामध्ये आता अमोलीने ऑफिशियली क्षितिजाला अडॉप्ट केलेलं असतं. आत्तापर्यंत कोर्टाने ते होल्डवरती ठेवलेलं असतं, कारण कारण या सगळ्यामध्ये आता त्याचे खरे आई वडील कोण आहेत हे शोधण्यासाठी कोर्टाने वेळ दिलेला असतो. पण आता अमोलीने घाई गडबडीत काहीतरी चुकीचं करून तो वेळ हे केलेला असतो आणि तो वेळ कमी करून या सगळ्यामध्ये आता तिने कोर्टाकडून परमिशन आणलेली असते. कोर्टाकडून परमिशन आणत तिने या सगळ्यामध्ये आता आपली आपण तिची दत्तक घेतलेलं ऑफिशियल आपण तिची आई आहोत हे कोर्टाकडून आता नोटीस आणल्यावरती ती भूमीला सांगते, आता समजलं, मी ही कोर्टाकडून ऑफिशियल नोटीस आणलेली आहे की ती माझीच मुलगी आहे, तू या सगळ्यामध्ये मला आता माझ्या मुलीपासून काही दूर करू शकत नाहीस आणि तू मुलीवर दावा पण करू शकत नाहीस. मग मात्र भूमी चिडते, ऐक ना अमोली, मी तुला ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला क्षितिजाला भेटू देईल, मी तुला कोणत्याही प्रकारची अडचण करणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे अमोली चिडते, तू काय मला सांगणार, हे बघ या इथून चालती हो, असं म्हणत ती आता भूमीवरती चिडते. भूमी म्हणते, बाद झालं, आत्तापर्यंत मी सामंजस्याने घेत होते पण यापुढे यापुढे नाही, माझ्या बाळाला घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. भूमीने आता आकांतांडव करत खूप मोठा आता इकडे उभा दावाच मांडलेला आहे. या सगळ्यामध्ये कोण जिंकणार, भूमीचा सच्चा दावा की कपटी अमोलीच्या खोटारडा दावा, हे येणाऱ्या भागातच.